सातारच्या साहित्यिक जडणघडणीत मध्ययुगीन काळापासून ते अर्वाचीन काळापर्यंत अनेक साहित्यिकांनी अफाट योगदान दिलंय. सातारला नव्याण्णववं अखिल भारतीय साहित्य संमेलन होत आहे. या पार्श्वभूमीवर सातारच्या साहित्य परंपरेचा धांडोळा घेतला असता आश्चर्यकारक तपशील हाताला लागतो. साहित्य आणि एकूणच सांस्कृतिक क्षेत्रातलं सातारकरांचं योगदान पाहिलं तर थक्क व्हायला होतं. हा समृद्ध वारसा काळाच्या उदरात विस्मरणात जाण्याची शक्यता असते. आपले पूर्वासुरी कोण आणि त्यांचं योगदान काय हे कळल्याशिवाय आपण प्रगतीच्या कुठल्या टप्प्यावर उभे आहोत हे कळणं कठीण असतं. अनेकदा आपल्याला मिळालेला वारसा हा कधीकाळी त्याग आणि संघर्षाच्या तळपत्या इतिहासावर उभा असतो. त्यासाठी अनेकांनी किंमत चुकवलेली असते. भविष्याचं दिशादर्शन होण्यासाठीही हा इतिहास समजून घेणं गरजेचं असतं. मध्ययुगाच्या दहाव्या शतकात जावळी तालुक्यातील राजपुरी येथील शिलालेख हा मराठी देवनागरी लिपीतला पहिला लिखित पुरावा आहे. सोळाव्या शतकातील समर्थ रामदास, जयराम स्वामी वडगावकर ते अगदी अलीकडील गोंदवलेकर महाराज इत्यादी संतांनी आपलं साहित्यिक योगदान दिलंय. इतिहास प्रसिद्ध संत सखू याही सातारा जिल्ह्यातल्या आहेत. साहित्यासोबतच शाहिरी वाङ्मयाचाही अर्वाचीन काळाच्या सुरुवातीवर प्रभाव राहिलाय. शाहीर पठ्ठे बापूराव आणि सगन भाऊ हेही इथलेच रचनाकार. महाराष्ट्रातील समाज सुधारणेचा इतिहास ज्यांच्या उल्लेखाशिवाय पूर्ण होत नाही ते महात्मा ज्योतिबा फुले, गोपाळ गणेश आगरकर, तसेच मर्ढे येथील महादेव शिवराम गोळे, पंडित विष्णू शास्त्री, श्री म माटे अशी काही जानपद परंपरेच्या कालावधीतील लेखन करणाऱ्यांची प्रदीर्घ परंपरा या जिल्ह्यात आहे. हे उत्खनन करताना मग ध्यानात येतं की जीर्ण अमुचं हे फलटणच्या बेबीताई कांबळे यांचं दलित आयुष्यावरचं पहिलं भारतीय हँडबुक असो, नायगावच्या क्रांतीज्योती सावित्रीमाई यांचं सामाजिक साहित्यिक योगदान असो किंवा काशीबाई कानेटकर या आष्ट्याच्या पहिल्या मराठी लेखिकेचं तत्कालीन लेखन असो की सानिया यांच्या लोकप्रिय स्त्रीवादी कादंबऱ्या अथवा आंतरराष्ट्रीय ख्यातकीर्त लेखिका शोभा डे असा स्त्रीविषयक जाणीवांचा समृद्ध साहित्यिक ठेवा आणि ते लिहिणारे हात हे समाज घटकातील प्रत्येक स्तरातले होते. काळावर ठसा उमटवणारे हे अत्यंत सशक्त लेखन होते. हाच वारसा अगदी अलीकडे अनेक सातारकर लेखिका सांभाळतायत. सातारला लेखकांचाही तेवढाच मोठा इतिहास आहे. मराठी साहित्याची जडणघडण ही ज्या गद्य साहित्यातून सुरुवातीला झाली त्यामधील ह ना आपटे, लक्ष्मणशास्त्री हळबे, मराठी कोशकार रघुनाथ भास्कर गोडबोले, वासुदेव शास्त्री अभ्यंकर ही काही स्वातंत्र्यपूर्व लेखकांची नावं आहेत ज्यांनी इतिहासावर आपली अक्षरमुद्रा उमटवली आहे. कवी यशवंत, कवी गिरीश, कादंबरीकार ह ना आपटे, तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री, आधुनिक नवकाव्याचे प्रणेते बासी मर्ढेकर, कवी वसंत बापट, नाटककार वसंत कानेटकर, समीक्षक शंकर सारडा, रा ग जाधव, हास्यकवी अशोक नायगावकर, झुलवाकार उत्तम बंडू तुपे आणि अशा असंख्य साहित्यिकांनी काळाच्या मोठ्या पटावर आपली ठसठशीत मुद्रा उमटवली आहे. मराठी साहित्याच्या प्रारंभ काळापासूनच सातारमधील साहित्यिकांनी या काळावर आपला ठसा उठवलाय. कथा, कविता, नाटक, कादंबरी, समीक्षण असं चौफेर लेखन या काळात घडलंय. कवी गिरीश, कवी यशवंत यांची कविता याच काळात बहरात आली. चाफळचे यदी पेंढारकर तथा कवी यशवंत यांना बडोद्याच्या साहित्य संमेलनात राजकवी ही उपाधी मिळाली. तेहतीसव्या साहित्य संमेलनाचे ते अध्यक्षही होते. पाणपोई हा त्यांचा गाजलेला कविता संग्रह. त्यांची आई ही कविता प्रसिद्ध आहे. शंकर केशव कानेटकर तथा कवी गिरीश हे रहिमतपूरचे. त्यांचे आमराई हे दीर्घकाव्य प्रसिद्ध आहे. हे दोघेही लेखक रविकिरण मंडळाचे सदस्य होते. या रविकिरण मंडळाचा अनेक वर्ष मराठी साहित्यावर प्रभाव होता. एकाच वेळी संत काव्य आणि यंत्रकाव्याशी आपली नाळ जोडून मराठी नवकवितेत ज्यांनी युगप्रवर्तक म्हणून आपली अक्षरमुद्रा उमटवली ते बासी मर्ढेकर मर्ढे या गावचे. तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांनी वाई येथील विश्वकोश मंडळातून अफाट काम केलं. विचारवंत म्हणून त्यांचं मोठं योगदान आहे. स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे पिंडाने साहित्यिक. त्यांची कृष्णाकाठ, सह्याद्रीचे वारे ही पुस्तकं प्रचंड गाजलेली आहेत. समीक्षक श्री के क्षीरसागर, राग जाधव, शंकर सारडा यांनी समीक्षेच्या क्षेत्रात मूलभूत काम केलंय. गेली चाळीस वर्षांहून अधिक काळ महाराष्ट्रातील विचार क्षेत्रावर अधिराज्य गाजवणारे पन्नासहून अधिक वैचारिक पुस्तकांचे लेखक आ ह साळुंखे या सातारच्या मातीतले. ऐंशीच्या दशकात मराठी साहित्यात अवतीर्ण झालेला सणसणीत दलित साहित्याचा प्रवाह आणि हा प्रवाह समृद्ध करणारे व उपराकार लक्ष्मण माने, पार्थ पोळके, उत्तम बंडू तुपे हेही सातारचे. सुप्रसिद्ध गीतरामायणकार गदी माडगुळकर यांचं काही काळ औंधमध्ये वास्तव्य होतं. गीतरामायण या अजरामर रचनेचे ते रचनाकार. त्यांचेच बंधू व्यंकटेश माडगुळकर यांनी प्रादेशिक साहित्यात वेगळी पायवाट निर्माण केली. त्यांच्या सर्वच साहित्यावर माणदेशाचा, तेथील लोकांचा प्रचंड प्रभाव आहे. बनगरवाडीसारखी अभिजात साहित्यकृती आणि पन्नासहून अधिक कथा कादंबऱ्या लिहून त्यांनी ग्रामीण साहित्याचा तोंडवळा बदलवून टाकला. सातारा जिल्ह्यातीलच लोकवाङ्मयाच्या अभ्यासक, संशोधक आणि लोकगीतांच्या संग्रहक डॉक्टर सरोजिनी बाबर हे नाव लोकसाहित्यात अत्यंत सन्मानाने घेतलं जातं, त्याही सातारच्या. चांगदेव खैरमोडे यांनी आंबेडकर चरित्रांचे दोन खंड लिहिले. हे महत्त्वाचे ग्रंथ मानले जातात. वसंत बापटांच्या कवितेचा, नाटकांचा अनेक वर्ष मराठी साहित्यावर प्रभाव होता. Barrister P G Patil, Heavy Inamdar, Dattaprasad Dabholkar, Sambhajirao Patne असे अनेक लेखक स्वातंत्र्योत्तर काळात लिहिते झाले.
ज्यांनी चरित्र आणि वैचारिक क्षेत्रात आपलं योगदान दिलं. प्रख्यात समाजसुधारक आणि विचारवंत गोपाळ हरी देशमुख तथा लोकहितवादी हे काही काळ वाईमध्ये होते. पुढे ते साताऱ्यासही जज म्हणून आले. महाराष्ट्रात प्रथमच त्यांनी शतपत्रांमधून निबंध लिहिले. श्री म माटे यांचा दीर्घकाळ प्रभाव साहित्यावर राहिलेला आहे. साहित्यधारा, विचारशाला, उपेक्षितांचे अंतरंग हे निबंध त्यांनी लिहिले. अस्पृश्यांचा प्रश्न यातूनही त्यांनी उपेक्षितांवर प्रकाश टाकला. अठ्ठावीसव्या अखिल भारतीय महाराष्ट्र साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. ललित साहित्यातील श्रीनिवास विनायक कुलकर्णी यांचं योगदान डावलून पुढे जाताच येत नाही. डोह, सोन्याचा पिंपळ अशी अप्रतिम पुस्तकं त्यांनी मराठी साहित्याला दिली. प्रख्यात गांधीवादी विचारवंत साहित्यिक काका कालेलकर यांचा जन्म साताऱ्याचा. ह ना आपटे यांनी विपुल लेखन केलंय. सामाजिक आणि ऐतिहासिक कादंबरी त्यांनी लिहिली. अजिंक्यतारा, गृहसौख्य अशी काही पुस्तकं त्यांच्या नावावर आहेत. त्यांच्या न पटणारी गोष्ट या कथेवर कुंकू चित्रपट निघाला. सातारचेच साहित्यिक विवाह हडप यांची अनेक उत्तम उत्तम पुस्तकं आहेत. कविवर्य बासी मर्ढेकरांचं कादंबरी लेखनातील योगदान डावललं जातं. रात्रीचा दिवस, तांबडी माती, पाणी या त्यांच्या कादंबऱ्या अत्यंत प्रयोगशील आहेत. पाटणचे राम तनही यांची मोहित्यांची मंजुळासारखी पुस्तकं गाजलेली आहेत. सातारचेच विह पिटके यांची शिदोरी आणि क्रांतिकारक या कादंबऱ्याही साहित्यात नावाजलेल्या आहेत. कोरेगावचे शांतीलाल भंडारी यांची आग आणि पाणी, पूर्व आणि पश्चिम अशी अनेक पुस्तकं प्रसिद्ध आहेत. प्रख्यात ग्रामीण साहित्यिक दत्ता भोसले हेही साताऱ्याचेच. मी आणि माझा बाप, इथे फुलांना मरण जन्मता ही त्यांची पुस्तकं विशेष गाजलेली आहेत. वाईचे रवींद्र भट हे चरित्र कादंबरीकार म्हणून ओळखले जातात. त्यांचं इंद्रायणी काठी आणि भेदिले सूर्यमंडळा या कादंबऱ्या अत्यंत प्रसिद्ध आहेत. प्रख्यात कवयित्री वासंती मुजुमदार यांच्या सहेला रे या काव्यसंग्रहाला केशवसुत पुरस्कारही मिळालेला आहे. प्राध्यापक रा ग जाधव यांचं साहित्य आणि सामाजिक संदर्भ आणि आनंदाचा डोह या दोन ग्रंथांना उत्कृष्ट समीक्षा संग्रह म्हणून राज्य शासनाचे पुरस्कार मिळालेले आहेत. फलटणचे कवी मंडळ, उंडाळेचे साहित्य सरोज मंडळ, कराडचे साहित्य सेवा मंडळ आणि महाराष्ट्र वाङ्मय मंडळ, साताऱ्याचे अजिंक्यतारा मंडळ यासारखी पूर्वीच्या काळातली मंडळं यांनी त्या काळात भरीव कार्य केलेलं आहे. एखादा राजेंद्र मानेंसारखा पंचवीसहून अधिक कथा कादंबऱ्या लिहिणारा कथाकार असो की प्रमोद कोपर्डेंसारखा सातत्याने लिहिणारा कवी, एखादा लक्ष्मण मानेंसारखा चळवळीतला लेखक असो किंवा व बा बोधेंसारखा ग्रामीण जाणीवा टिपणारा लेखक किंवा अंनिसमधून भोंदूंवर प्रहार करणारे नरेंद्र दाभोळकर, ही सगळीच माणसं सातारच्या मुशीत आणि सह्याद्रीच्या कुशीत लिहिती झाली.
सातारच्या ग्रामीण साहित्याच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या फळीतील लेखक दत्ता भोसले, वबा बोधे, कावारकार सुरेश शिंगटे, सर्जाकार सुरेश शिंदे अशी ज्येष्ठ मंडळीही इथलीच. ही साहित्य चळवळ जिवंत ठेवण्यासाठी जसे मराठी साहित्य परिषदेच्या शाहूपुरी फलटण शाखांमधून, वाईच्या विश्वकोश मंडळातून, सातारच्या नगर वाचनालय, अश्वमेध वाचनालय, ग्रंथमित्र डॉक्टर शिवाजीराव चव्हाण सार्वजनिक ग्रंथालय खेड, लोकमान्य टिळक ग्रंथालय वाई अशा विविध साहित्य संस्थांमधून संस्थात्मक प्रयोग झाले. तसेच जिल्हाभरातील उंडाळे येथील ग्रामीण साहित्य संमेलन, मसूर येथील गुंफण साहित्य संमेलन, फलटण येथील शिवार साहित्य संमेलन अशा निरनिराळ्या साहित्य संमेलनांमधून विविध उपक्रमांतून साहित्य निर्मितीला प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळत आहे. दरवर्षीप्रमाणे अश्वमेध वाचनालय, ग्रंथमित्र डॉक्टर शिवाजीराव चव्हाण सार्वजनिक ग्रंथालय खेड आणि प्रमोद कोपर्डे प्रतिष्ठानच्या माध्यमातून राज्यभरातील साहित्यिकांना त्यांच्या योगदानासाठी गौरवण्यात येतं. साहित्य विषयक आणि भाषाविषयक उपक्रम प्रतिवर्षी राबवण्यात येतात. मराठी साहित्य परिषदेच्या शाहूपुरी शाखेनेही तपपूर्ती पंधरवडा साजरा केला. अव्याहतपणे भाषा पंधरवडा साजरा करणारी ही महाराष्ट्रातली पहिली संस्था म्हणून म सा प शाहूपुरीचा गौरव झालाय. प्रख्यात साहित्यिक तथा हास्यकवी अशोक नायगावकर यांच्या पंच्याहत्तरी निमित्त सातारकरांमार्फत त्यांचा गौरव करण्यात आला. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून गेली काही वर्ष विनोद कुलकर्णींच्या नेतृत्वात मसाप शाहूपुरी पाठपुरावा करत होती. या चळवळीला यश आलं. सातारचा ग्रंथ महोत्सव हा आता राज्यभरात पुस्तकांचा अद्वितीय मेळा म्हणून ओळखला जाऊ लागलाय. यशवंत पाटणे आणि शिरीष चिटणीसांच्या मार्गदर्शनाखाली हा मेळा भरतो. सातारच्या साहित्यविषयक उपक्रमांमधील हा मानबिंदू ठरावा, कारण दोन दशकांहून अधिक काळ सुरू असलेला हा वाचकांचा मेळा दिवसेंदिवस वाढतोच आहे. शासकीय ग्रंथ महोत्सव देखील सातारच्या साहित्यिक वैभवात भर घालतोय. या महोत्सवालाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. एकूणच सातारा जिल्ह्यातील या साहित्यविषयक उपक्रमांनी इथल्या वैचारिक वैभवाला आणि भाषिक भरणपोषणाला हातभार लावल्याचे दिसून येतं. एकोणीसशे पाच मध्ये साताऱ्याचे सुप्रसिद्ध साहित्यिक रघुनाथ पांडुरंग करंदीकर यांच्या अध्यक्षतेखाली साताऱ्यातलं पहिलं आणि अखिल भारतीय तिसरं साहित्य संमेलन भरलं. आज अखेर साताऱ्यात सहा अखिल भारतीय साहित्य संमेलनं झाली आहेत. अर्थतज्ञ न वी गाडगीळ, समीक्षक वाल कुलकर्णी, दुर्गा भागवत, सुभाष भेंडे, विद्याधर गोखले, आनंद यादव अशा दिग्गज साहित्यिकांनी साताऱ्यात अध्यक्षस्थानं भूषवली आहेत. तर तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी, कवी यशवंत, वसंत कानेटकर, भवानराव पंतप्रतिनिधी, श्री के क्षीरसागर, समीक्षक रा ग जाधव या साताऱ्याच्या लेखकांना आजवर अध्यक्षपदाचा मान मिळालाय. सातारच्या वाट्याला पुन्हा एकदा साहित्य संमेलनाचं आयोजन करण्याची संधी मिळावी अशी समस्त साहित्यप्रेमींची इच्छा होती. आता हा महामेळा जानेवारीत भरतोय, ही पर्वणी ठरणार आहे. आधुनिक आणि उत्तराधुनिक काळात सातारमधून विपुल साहित्य निर्मिती होते.
यामध्ये प्रामुख्याने doctor Rajendra Mane, Laxmikant Ranjane, doctor Sandeep Shrotri, Laxman Mane, Pramod Koparde, Simantini Nulkar, Aditi Kalmegh, Rajendra Ghadge, Anil Bodhe, Vilas Vare, Rakesh Salunkhe, Vidya Bal, Nagu Virkar, Vilas Pisal, प्राध्यापक जगन्नाथ विभूते, प्राध्यापक भरत जाधव, प्राध्यापक सुभाष वाघमारे, विजय माळी, बाळासाहेब कांबळे, विवेकचे कार्यकारी संपादक रवींद्र गोळे यांनी सातत्याने आणि विपुल साहित्य निर्मिती केली आहे. यावर्षी राज्य शासनाचा दस्तावेज उत्कृष्ट कादंबरीसाठी पुरस्कार मिळवणारे आनंद विंकर हे कराडचे, तेही सातत्याने लिहित आहेत. नव्याण्णव्या साहित्य संमेलनाच्या पार्श्वभूमीवर सातारच्या लेखिकांचं साहित्यातील योगदान डावलून पुढे जाताच येत नाही. अत्यंत सशक्त परंपरा आणि दीडशे वर्षांहून मोठा इतिहास लाभलेला हा साहित्य वारसा समजून घेताना अचंबित व्हायला होतं. कारण या केवळ स्त्री लेखिका नाहीयेत, तर त्या स्त्री मुक्तीचा स्वतंत्र अध्याय लिहिणाऱ्या कणखर महिला आहेत. स्त्री शिक्षणाची ज्योत पेटवून ज्यांनी गमभनपासून सुरुवात केली त्या सावित्रीबाई फुले नायगावच्या. त्यांचं साहित्यिक योगदान कायमच डावललं गेलं. काव्य फुले आणि सावित्रीबाईंची गाणी, सुबोध रत्नाकर, बावनकशी ही पुस्तकं त्यांनी लिहिली. महाराष्ट्रातील आद्य लेखिका म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो त्या काशीबाई कानेटकर यांचा जन्म साताऱ्यातील आष्टेगावचा. अर्वाचीन मराठी साहित्यात मनोरंजन कालखंडावर त्यांची छाप आहे. रंगराव, पालखीचा गोंडा या कादंबऱ्या आणि शेवट तर गोड झाला, चांदण्यातील गप्पा हे त्यांचे गाजलेले कथासंग्रह. प्रसिद्ध समाजसेविका रमाबाई रानडे या सातारच्याच. त्यांनी फारसं लेखन केलं नाही, मात्र त्यांच्या आठवणी त्यांनी आयुष्यातील काही आठवणी या पुस्तकात संग्रहित केल्यात. स्त्रीवादी साहित्याची बीजही याच सातारच्या मातीतली. जीणं अमुचं हे बेबीताई कांबळे यांचं आत्मचरित्र भारतीय साहित्यातील हँडबुक समजलं जातं. दलित महिलांच्या वेदनेचा तो राष्ट्रीय दस्तावेज आहे. आंतरराष्ट्रीय ख्यातकीर्त लेखिका शोभा डे सातारच्या. त्यांचं टोकाचं स्त्रीवादी लेखन कायम वादग्रस्त राहिलंय. स्वाभिमानसारखी एक काळ गाजवलेली दूरदर्शन मालिका त्यांनी लिहिली. त्यांनी त्यांचं लेखन प्रामुख्याने इंग्रजीतून केलेलं आहे. स्पीड पोस्ट हे त्यांचं गाजलेलं पुस्तक. गेल ऑम्वेट या मूळच्या अमेरिकन आणि आता भारतीय समाजसेविका या चळवळीतील लेखिका म्हणून परिचित आहेत. त्यांची ग्रोईंग अप अनटचेबल तसेच सॉन्ग ऑफ तुकोबा ही आणि अनेक पुस्तकं प्रसिद्ध आहेत. गौरी देशपांडे या इरावती कर्वे यांच्या कनिष्ठ कन्या. मराठी साहित्यावर गौरी पर्वाचा प्रभाव राहिलाय. लिंगभेदाच्या पलीकडे जाऊन त्यांनी स्त्री जाणीव साहित्यात मांडली. उत्खनन, एक एक पान गळावया, गोफ या त्यांच्या गाजलेल्या कादंबऱ्या. त्यांचं विंचुर्णी फलटण इथे वास्तव्य होतं. त्यावर विंचुर्णीचे धडे हे पुस्तक त्यांनी लिहिलं. त्यांची मोठी बहीण जाई निमकर या फलटणच्या. त्यांनी प्रामुख्याने इंग्रजीतून लेखन केलं. मराठी व्याकरणात त्यांचं मूलभूत योगदान आहे. मराठी इंग्रजी डिक्शनरी बरोबरच अर्धुक आणि एलिस या कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या.
सातारच्या प्रसिद्ध अभिनेत्री अमृता सुभाष यांनी स्तंभलेखन केलंय. त्यांचं संग्रहित पुस्तक एक उलट एक सुलट या नावाने प्रसिद्ध आहे. कवयित्री पद्मा गोळे यांचं मूळ गाव मरढे. मराठी कवितेत त्यांचं योगदान अपूर्व आहे. आकाशवेडी, श्रावणमेघ, स्वप्नजा हे त्यांचे गाजलेले कविता संग्रह. घर असावे घरासारखे नकोत नुसत्या भिंती हे प्रसिद्ध गीत लिहिणाऱ्या कवयित्री विमल लिमये या सातारच्या. सातारा सैनिकांचा जिल्हा आहे. आपलं आयुष्य ज्यांनी सैनिकी लेखनाला वाहिलं आणि ज्यांचा मुलगा युद्धात शहीद झाला त्या गाऊ त्यांना आरती आणि अनेक पुस्तकांच्या लेखिका अनुराधा गोरे या सातारच्या. कराडच्या दीपा गोवारीकर, श्वेता कुलकर्णी, फलटणच्या सुवर्णा नाईक निंबाळकर यांचं विपुल साहित्य प्रसिद्ध आहे. शिवाजी विद्यापीठातून शिकलेल्या वाईच्या अंजनी नरवणे यांनी गुजरातमध्ये राहून गुजराती पुस्तकांचं प्रचंड भाषांतर मराठीत केलंय. रामकली पावसकर हे कवितेतलं एक महत्त्वपूर्ण नाव. त्यांचा पावळण नुकताच प्रसिद्ध झाला. लेखिका सुनीता राजे पवार यांची कांडा कादंबरी प्रचंड गाजतीये. यशस्वी प्रकाशिका म्हणून त्यांच्या संस्कृती प्रकाशनची राज्यभर ओळख आहे. सीमा नुलकर यांचं बरिस्ता सध्या चर्चेत आहे. सध्याच्या घडीच्या अत्यंत सशक्त लेखिका ही त्यांची ओळख आहे. अभ्यासपूर्ण ललित लेखन हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. सध्या सातारमधून कांता भोसले, अंजली ढमाळ, स्वाती बाजारे चेणगे, नलिनी महाडिक, मानसी लाटकर, योगिता राजकर, शिल्पा चिटणीस, प्रगती जाधव पाटील, संगीता गुरव, कादंबरी देशमुख, राजश्री देशपांडे, अंजली गोडसे, शैलजा जाधव, पूनम ससाणे, बानुबी बागवान, वर्षा देशपांडे, रुपाली राक्षे, प्रियांका केंजळे, जयश्री माजगावकर, शुभांगी गायकवाड, शुभांगी कदम आणि कितीतरी लेखिका लेखन आणि साहित्यविषयक उपक्रमातून बहुमूल योगदान देत आहेत. अरुणा सपकाळ, मेघा शेलार, मेघना होशिंग, रश्मी साळवी, शुभांगी मदने, सविता कारंजकर, डॉक्टर आदिती काळमेघ, शुभांगी दळवी, अंजली गोडसे, शुभांगी तरडे, सरिता काळढोणे, तृप्ती जाधव, मेघना जाधव, संस्कृती पवार, कल्याणी बोराटे या लेखिका समाजमाध्यमांवरून तसंच दैनिकातून, दिवाळी अंकांतून अत्यंत समर्थपणे आपल्या वैशिष्ट्यपूर्ण शैली आणि बोलीसह अभिव्यक्त होत आहेत. साक्षी महामुलकर या मुलीने नुकताच प्राचीन सातारचा इतिहास लिहिलाय. एकूणच येणारा काळ हा या लेखिकांचा आहे. एकूणच नव्याण्णव्या साहित्य संमेलनानंतर येणारा काळ साहित्याच्या वाटा वळणं समृद्ध करणारा आणि अनेक दारं खुली करणारा ठरेल यात शंका नाही.